नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात सोलापूर शहराच्या विकासासाठी आमदार देवेंद्र कोठे यांनी विधानसभेत जोरदार भूमिका मांडली. सोलापुरातील जुन्या चाळींच्या पुनर्विकासाचा प्रश्न, रखडलेले उड्डाणपूल, डीपी रोडसाठी विशेष योजना आणि दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय सुरू करण्याची मागणी आमदार कोठे यांनी केली. सोलापूरला मंजूर झालेल्या शंभर इलेक्ट्रिक बसेस प्राधान्याने देण्यात याव्यात अशी अपेक्षाही व्यक्त केली. गोतस्करी करणाऱ्या वाहनांवर कठोर कारवाई करत पुनरावृत्ती झाल्यास ती वाहने स्क्रॅप करण्याची मागणीही त्यांनी सभागृहात मांडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख इन्फ्रामॅन असा करत आमदार कोठे यांनी राज्यातील पायाभूत विकास कामांचे कौतुक केले. सीना नदीच्या पुरावेळी मदत केल्याबद्दल पालकमंत्री जयकुमार गोरे यांचेही त्यांनी आभार मानले. सोलापूरकरांच्या प्रश्नांसाठी रात्री साडेदहा वाजेपर्यंत सभागृहात ठाण मांडून आमदार कोठे यांनी शहराच्या विकासासाठी आपली ठाम भूमिका अधोरेखित केली.
सोलापूर शहराला जे दोन उड्डाणपूल मागच्या दहा वर्षापूर्वी मंजूर झाले, स्वतः गडकरी साहेबांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन सुद्धा झालं, परंतु आज खेदाने या ठिकाणी नमूद करावं लागतं, आज दहा वर्ष उलटले तरी या उड्डाणपुलाचं काम सुरू होत नाहीये. त्याचं कारण म्हणजे अनेक जमिनी अद्यापपर्यंत ज्या केंद्र सरकारच्या आहेत त्या ताब्यात आलेली नाहीत. तर माझी आपल्याला या माध्यमातून विनंती आहे की या नऊ किलोमीटरची जे उड्डाणपूल आहे तो जवळपास सात किलोमीटर हा माझ्या शहर मध्य मतदारसंघातनं येतो. तर जी काही प्रशासकीय जागा विशेषतः केंद्र सरकारची आहे ही जागा लवकर ताब्यात घेण्यासाठी सरकारने प्रयत्न करून उड्डाणपुलाचं काम प्रत्यक्ष सुरुवात व्हावी अशी अपेक्षा मी आपल्या माध्यमातून करतो. सोलापूर शहराला जे अभियांत्रिकी महाविद्यालय एकोणीसशे सहासष्ट साली मंजूर झालं होतं, परंतु त्यावेळी सोलापूरचं अभियांत्रिकी महाविद्यालय अन्य शहरात पळवण्यात आलं. अनेक वर्ष सोलापूरकर त्या अभियांत्रिकी महाविद्यालयाची वाट पाहतायत, परंतु त्यात यश आलं नाही. परंतु तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील हे उच्च तंत्र शिक्षण मंत्री असताना त्यांनी अभियांत्रिकी महाविद्यालयाची घोषणा देखील केलेली आहे, ते मंजूर देखील झालेलं आहे. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे याचा पाठपुरावा करतोय की जे सोलापूरचं तंत्रनिकेतन आहे त्याची जवळपास चौतीस एकर जागा आहे, सर्व प्रश प्रशस्त अशी इमारत आहे आणि स्टाफ सुद्धा उपलब्ध आहे. तर येणाऱ्या सव्वीस सत्तावीस या शैक्षणिक वर्षात त्या अभियांत्रिकी विद्यालयाला सुरुवात व्हावी अशी अपेक्षा मी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो. विशेषतः सोलापूर शहराचा जो डीपी रोडचा प्रश्न आहे की क वर्ग आणि ड वर्ग महापालिका असलेल्या शहरातल्या डीपी रोडला बजेट नसल्यामुळं विकास कामं पूर्ण करण्यासाठी अडचण येतात, तर महाराष्ट्र शासनाने एक डीपी रोडसाठी विशेष अशी योजना आणावी, जेणेकरून बारा मीटरपेक्षा जास्त रस्त्यांचा त्यात समाविष्ट करून हे रस्ते विकास होणं गरजेचे आहे. जर डीपी रस्ते मंजूर झाले तर मला वाटतं सर संपवतो, डीपी रस्ते जर मंजूर झाले तर शहराचा विकास मोठ्या प्रमाणात होऊन त्यातनं महापालिकेला देखील उत्पन्न उपलब्ध होणार आहे.
रमेश बोरनारे. रमेश बोरनारे.
अध्यक्ष महोदय, सोलापूर शहराला शंभर ई इलेक्ट्रिकल बसेस देखील मंजूर झालेले आहेत. आज त्या इलेक्ट्रिकल चार्जिंग स्टेशनचं काम पूर्ण होत आलेलं आहे. तर महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की आपण हे बस सोलापूर शहराला प्राधान्यक्रमाने उपलब्ध करून द्यावेत.
त्यांचं नाव काय? शिवसेनेचे.